सर्व संचालकांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. पहिलं आपल्या संस्थेचे सन्माननीय चेअरमन कुलदीप मुकुंद करमरकर साहेब यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्व मान्यवरांना पुष्प देऊन आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय यादव साहेब, मंगेश यादव साहेब, सन्माननीय डोळस साहेब आणि संस्थेला, शाळेला सदैव मदतीचा हात देऊन आम्हा कर्मचाऱ्यांना, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम शराफतभाई मुकादम हे नेहमीच करत असतात. शाळेचे संचालक म्हणून त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. वेसवी गावच्या सरपंच प्रवीणताई यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी होत आहे. वाल्मिकनगरच्या सरपंच रवी वहिनी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी होत आहे. संचालक सन्माननीय संजय पंधरीकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सुभाष पालशेतकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी होत आहे. संस्थेचे सचिव आणि संस्थेच्या प्रगतीमध्ये लाख मोलाचं सहकार्य असणारे आमचे आनंद शेठ भाटे या ठिकाणी उपस्थित, त्यांना सुद्धा त्यांचं होत आहे. त्याबरोबर वैभव शेठ भाटे, किशोर साहेब सावंत, उमेश कवी साहेब आणि पोलीस पाटील सुनील जाधव साहेब, पालक पालक म्हणून एक प्रतिनिधी. धन्यवाद. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचं स्वागत करायचं आहे पुन्हा एकदा.
आपल्या शाळेच्या प्रगतीचा अहवाल शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य बोकरे साहेब यांना विनंती करतो की आपण अहवालाचं वाचन करावं.
त्याला ताटामधला घास दिला. खरोखरच या काव्यपंक्तीप्रमाणे ज्यांचा दानशूर असा स्वभाव होता, असे म्हणजे शाळेचे आद्य संस्थापक कैलासवासी विश्व विश्वनाथ रघुनाथ भाटे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून वेशी पंच कैलासवासी बाबुराव बेलोसे, कैलासवासी आर अंतुले, कैलासवासी अप्पासाहेब गोसावी, कैलासवासी पंडित काका करमरकर यांच्या अथक प्रयत्नाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला विशेष बाब म्हणून शाळेला शंभर टक्के अनुदान मिळाले. आज शाळेमध्ये एकशे एकाहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यापैकी ब्याण्णव मुली, एकोणनव्वद मुले शिक्षण घेत आहेत. शिक्षक मुख्याध्यापक सहित शिक्षक मुख्याध्यापक सहित एकूण सहा असून एक पद रिक्त आहे व दोन पदे शिक्षकेतर रिक्त आहे. सध्या शाळेमध्ये असणारी जी पदं आहेत, या पदामध्ये एक पद या ठिकाणी रिक्त आहे. शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता गेली चार ते पाच वर्षे संस्था गणित व विज्ञान किंवा इंग्रजी यासारखा विषय शिकवण्याकरिता त्यांनी शिक्षक नियुक्त करून शाळेचा शैक्षणिक गुणवत्ता राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज शाळेत दहा प्रशस्त वर्गखोल्या असून प्राथमिक व भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. त्यामध्ये विज्ञान प्रयोगशाळा, शालेय पोषणाहार, स्वयंपाकगृह, विद्यार्थी विद्यार्थिनी स्वतंत्र स्वच्छतागृह, वाचनालय, संगणक कक्ष, पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ फिल्टर बसवलेला आहे. किशोरवयीन मुलींच्या समस्येकरिता सॅनिटरी नॅपकिन वेंडर व डिस्पोजल मशीन, गणित, विज्ञान, भाषा विषयाची आवड विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण करण्यासाठी जादूचा पिटारा साहित्य, लॅपटॉप, प्रोजेक्टर यासारख्या सुविधा आज शाळेमध्ये उपलब्ध आहेत. आजपर्यंत शाळेने शैक्षणिक गुणवत्ता राखली आहे. मार्च दोन हजार चोवीस इयत्ता दहावीच्या परीक्षेला त्रेपन्न विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. त्यापैकी सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शाळेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पर्यंत शाळेचा सलग चार वर्ष निकाल हा शंभर टक्के आहे.
याशिवाय शालाबाह्य परीक्षेत सुद्धा शाळेचा सक्रिय सहभाग असतो. विविध क्रीडा स्पर्धात शाळेचा सहभाग असतो. वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारात शाळेतील मुलांनी यश संपादन केलेलं आहे. तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सलग तीन वर्ष शाळेतील प्रयोगशाळा परिचर श्री पड्याळ यांनी यश संपादन केलेले आहे. तसेच शाळेतील सहाय्यक शिक्षिका सौ भोकरे मॅडम यांना रत्नागिरी जिल्हा हिंदी अध्यापक संघाकडून तालुक्यातून कृतिशील हिंदी अध्यापक शिक्षिका म्हणून पुरस्कार प्राप्त झालेला आहे. शाळेतील इतर सर्व शिक्षक Shri Jadhav sir, Shri Shrimangale sir, Mohite madam, Sau Kokil madam, Kane madam, Soman madam या सुद्धा कृतिशील शिक्षक म्हणून आज शाळेमध्ये स्थिर आहेत. त्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुद्धा परिपूर्ण आहे आणि अशा प्रकारे आपल्या शाळेमध्ये पूर्णतः विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास करण्यासाठी, विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी स्वयंपूर्ण कार्यरत अशा प्रकारचे शिक्षक आज शाळेमध्ये आहेत. नुकत्याच शाळेमध्ये कनिष्ठ लिपिक हे पद रिक्त होतं, त्या जागी संस्थेने मुलाखती घेऊन सौ आसावरी भाटे यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. आज कनिष्ठ लिपिक म्हणून सुद्धा त्या ठिकाणी कार्यरत आहेत. शाळेत विद्यार्थ्यांच्या साठी शासनामार्फत विविध योजना दिल्या जातात, त्यात शंभर टक्के हा विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा म्हणून शाळा प्रयत्न करत असते. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती, इतर समाजातील मुलांसाठी समाज कल्याण सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती ही सुद्धा मिळवून दिली जाते.